शिवरत्न बंगल्यावरती धैर्यशील मोहिते पाटलांचा जल्लोष, भर पावसात त्या ठिकाणी कार्यकर्ते तुफान जल्लोष करायला लागलेत, गुलालाची आतिषबाजी त्या ठिकाणी केली आहेत आणि कार्यकर्ते आता विजय जल्लोषानंतर नेमकं काय म्हणतात, त्यांची भूमिका काय आहे ते सांगतात. नमस्कार.
नमस्कार साहेब.
काय सांगताल?
बीडचं पार्सल पाठवलेलं आहे दादांनी. सगळ्या अकलूजकरांचा आनंद आहे, अकलूजकरांचा सगळा आनंद आहे पावसात भर. हा.
काय सांगताल त्या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील विजयाच्या दिशेनं गुलाल त्या ठिकाणी उचलतोय.
माळशिरस तालुक्यानं सगळ्यात जास्त लीड देऊन माळशिरस तालुक्यानं पुन्हा एकदा दाखवून दिलं की रणजित निंबाळकरला काय माळशिरस तालुक्याची ताकद आहे, ती पुन्हा माळशिरस तालुक्यानं त्याला दाखवून दिलं. आणि देवेंद्र फडणवीसाला एवढंच माहीत नसेल की मराठा समाजानं जी आत्तापत्र जी ही केलेली होतं अन्याय तो त्याची किंमत तुला मोजावी लागली.
त्या ठिकाणी राम सातपुते सातत्यानं मोहिते पाटलांच्या वरती निवडणुकीच्या वेळेस आरोप झालेले होते, आज मोहिते पाटलांचा विजय होतोय.
राम सातपुतेने बीडवरून येऊन त्याला एका रात्रीत आमदार केला होता इथं, ती त्यानं विसरला. त्यामुळं राम सातपुतेला एवढं सांगायचं आहे की तुझी लायकी ह्या माळशिरस तालुक्यानं दाखवून दिली, तुला सोलापुरात जाऊन सुद्धा पाडण्याची ताकद मोहिते पाटलात आहे ही तुला माहीत नसलं तर म्हणजे दाखवून दिलेली आहे त्यांनी.
येते काय सांगताल, विजयी झालेले आहेत मोहिते पाटील?
मोहिते पाटील आज शिवरत्न बंगल्यावर आपण उभा आहे आणि याच बंगल्यावर सामान्य कार्यकर्त्यांची मुलाखत होती पहिल्या दिवशी की मोहिते पाटील विकासाच्या याच्यावरती कुणी जरी उभा राहिलं तर निश्चित विजय होणार आणि निश्चित विजय होणार. नावातच ज्यांचा विजय आहे त्यांच्या आशीर्वादानं धैर्यशील मोहिते पाटील साहेब विजयी झालेत, म्हणून आपण सगळे कार्यकर्ते विजयसिंह मोहिते पाटलांचा एकमताने विजय करूया आणि घोषणा देऊया. विजय
ही काय सांगताल?
आमचं वैभव पुन्हा परत आम्हाला आमचं वैभव पुन्हा आम्हाला परत मिळालेलं आहे आणि पुन्हा एकदा माळशिरस तालुक्यानं सोलापूर जिल्ह्यावर वर्चस्व केलेलं आहे.
काय सांगताल?
आदरणीय धैर्यशील भैयासारखा तरुण, सुशिक्षित आणि विकासाभिमुख उमेदवार या माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांनी चांगल्या बहुमतानं निवडून दिला. ही मोहिते पाटील यांच्या कुटुंबियांची आजपर्यंत जनतेची केलेली सेवा आणि विकास कामाचा खरा विजय.
आजपर्यंत केलेली जी सेवा आहे त्या विकास कामांचा जो विजय आहे तो विजय कार्यकर्त्यांच्या मधून सांगितला जातो. खूप मोठा जल्लोष जो आहे तो जल्लोष या शिवरत्नावरती त्या ठिकाणी कार्यकर्त्यात पाऊस पडतो आहे आणि या पावसात मात्र त्या ठिकाणी मोहिते पाटलांच्या जल्लोषाला कार्यकर्त्यांच्या मधून उधाण आलेलं आहे. कॅमेरामॅन हा जल्लोष.